हॅलो गाईज, तर मी आताच आली आहे शाळेतून. तुमचं स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आता मी आवरते आणि चेंज करून तुम्हाला भेटते. तर मी आता चेंज केलेलं आहे आणि मी खूप दमलीसुद्धा आहे, बघू शकता तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून. आणि आता आपण बघू आई त्या खोलीत काय करत आहे, तर बघूया चला. आई तर कामं करत आहे आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आज आईची कामं पण लवकर झालेली आहे. आणि आज माझा शाळेतला दिवस खूप छान होता आणि आज तर मी खूपच दमली आहे बा. आणि हे बघा, पावसामुळे प्रत्येक जागी दोऱ्या आहेत आणि कपडे आहेत, बस सगळीकडे दोऱ्या आणि कपडे. तर आपण बाहेर बघून येऊ. हे बघा, खूप पाऊस झाला होता आपल्याकडे आणि आता थोडा कमी झाला आहे, तर कपडे वाळू टाकले आहेत. आणि आज खूपच पाऊस आलेला होता, त्यामुळे सगळं चिखल चिखल झालेलं आहे बाहेर. आणि मी खूप दमलीसुद्धा आहे आणि मला भूकसुद्धा लागलेली आहे. आणि हे बघा, आता तुम्ही ना माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला पूर्ण सपोर्ट करा आणि भरभरून व्ह्यूज द्या. आणि आता आपण थोडं आवरून वगैरे घेऊ. आवर करणं पण गरजेचं आहे. आता आवरत आहे मी. आई पण तिकडे कामं करत आहे. आणि आता माझं आवरणं झालेलं आहे. आणि हे झालं आता माझं आवरणं. आता मी खूप दमली आहे. चला आता जेवायला बघू आज आईने जेवायला काय बनवलेलं आहे. आईने जे पण बनवले असेल खूप छान बनवले असेल. चला बघू आईने काय बनवलेलं आहे. हे बघा, आज बनलेलं आहे आपल्या घरी डाळ भाजी, पोळी आणि पोळीचा चिवडा, जो की खूप छान असते. हा खूप छान बनलेला आहे, मला हा खूप आवडला. आणि आता पोळीचा चिवडा बघू. हा तर माझा ऑल टाईम फेवरेट असते. हे पण खूप छान झालेलं आहे. हे बघा दही, हे तर मला खूप आवडते. पोळीच्या चिवड्यासोबत तुम्ही पण दही ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल, कारण हे लागतेच एवढं छान. तुम्ही पण ट्राय कराल एक वेळा. हे पण खूप छान होतं.